आली बघा मी बहिणीकडं. बहीण लाजायला लागली, पण बहिणीनं म्हणलं वाटतच आली या. कसं आहे माहिती आहे का, जर ते बारीन मी येत नाही, वाटणच जाते. पण ज्यावेळेस भाऊजी मला वाटेला गट पडलं, मला म्हणलं घरी गेल्याशिवाय तू जाऊ नको, तुला आज सुट्टीच नाही, काय सांगू नको, सणासुदीचं जाती आहे, इकडे येत नाही काय नाही, म्हणून आली बघा. तर हो का कसं मस्तपैकी लाडू, बुंदीचं लाडू आणि ही केलं या खाजे काय ग हे, तर ही खाजे आहे बघा. तर एवढं भारी मस्तपैकी असं फराळ केलं या. तिची मिठी चालू आहे बघा, लय दिवसात आली म्हणून मला पॅक करून द्यायला चालू आहे. तर कसं आहे बघा, हे कसं आहे माहिती आहे का? आणि तुम्हाला सांगायचं मला एकच, मला आणि तिला दोघीला पण आमच्या आई नाही बघा. कसं आहे माहीत आहे का, आईचं महत्त्व लय आहे, पण ती पण लहान असताना तिची मम्मी वारली आहे. म्हणजे मला एक चुलती नाही, अशा मला चार चुलती आहे त्या, पण त्यातली एक चुलती नाही, त्याची ती मम्मी नाही तिची. एवढं वाईट वाटतं ना, तिला सुद्धा आठवण येते. मला म्हणते तुझं आणि माझं काय वेगळं आहे का सांग. मला एवढं वाईट वाटतं ना, तुला पण आई पाहिजे होती, मला पण पाहिजे होती, पण देवाच्या पुढं काय चालत नाही. लय वाईट वाटतं बा. कुठं तर सगळ्याच चांगलं असावं. तर एवढं मस्त बघा घर, ती सगळं गरिबीतनं उभा केलंय मित्रांनो. काय सुद्धा नव्हतं ज्यावेळेस मी लहान होती, लग्नाच्या अगोदर जेव्हा ज्यावेळेस तिच्याकडे येत होती तर छप्पर होतं बारकं, त्यातनं तिनं आज एवढं मोठं, तिला पण तीन पोरी येत्या, चौथं पोरगं झालंय. मुलीच्या पाठीवर एवढ्या पोरगं होऊन तिनं जे एवढं हालाकी दिवस काढले तर ना, एकटीनंच कष्ट करून पुरी वाढवले त्या. होतं बरं का भाऊजी पण असतं राहतं तेवढं. तर देवघर मस्त पैकी बघा कसं मस्त सगळं एकदम भारी बघा. तर ही पुरी येते बरं का ते तिच्या, त्यामुळं माझ्या लेकीच एवढं भारी सगळं हँडल करते त्या. तर बघा एवढं मस्त असं फराळ केलं या, कधी केलं असेल आणि काय बघा. तर हे बघा तिकडं अजून मळून ठेवलं या चकलीला, आणि ताईची लुडबुड चालू आहे. काय चालू आहे ताई तुझं? आल्यापासून ताईचं चालू आहे सगळीकडं फराळ खाती या, येताना मावशीकडनं पण आली. तर चालू दे तुझं काय करायचं आहे ते. तर ह्या बाई माझी चुलत बहीण आहे, <laughs> तिला हसू यायला लागलंय, ती नवीन आहे ती, त्यांना काय माहीत नाही त्याच्यातलं, त्यामुळे तसं करते. पोळेल की सर. तर बाहेर नाही नाही, राहू दे राहू दे, ये राहू दे, जात आहे तू आत. तर नको म्हणतीये ती, लाजायला लागली. तर कसलं भारी बघा की, एकदम भारी असं आहे. कधी आलेली मी लहान असताना, त्याच्यावर एवढं धावपळीत ना कुठं येणं पण होत नाही, काय नाही. तर नऊ उभा राहिलाय, जायचं आहे, गडबड उठली कारण येता येता लय गावं झाली ती. ही बघ मका ती कसलं भारी बघा, हे रानातली वस्ती आहे त्यामुळं मस्त वाटतंय असं. कसलं भारी झाडाचं शो, कडीपत्त्याचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. तर वर वर असं टेरेस आहे काही वर जायला स्लापवर. तर एकदम भारी असं बघा केळीच्या बागा ते आहेत त्या.
तर चला जायचं आहे. सगळं झालं बघा. येताना मावशीकडं पण गेली, बहिणीकडं पण गेली, आता घरी आली बघा. घरी आल्या आल्या पहिल्यांदा फ्रेश झाली, तोंड फिंड धुतलं जरा. लयच वैताग आणि लयच कटाळा आला आणि प्रवास म्हणलं ना एक तर माझ्या लय जीवावर येतं, पण आता काय करायचं. तर मयूर बसलाय आपला निवांत, तिकडं काकू चाललाय ना, तीसने काय ही करते ते काय माहीत. आणि बघा ही भावानं कपडे घेतली ती दोघीला पण, ही बबडीला, बबडीचा ही ड्रेस आहे आणि बघा ही आपली ताय. तर आल्या आल्या पहिल्यांदा पाडव्याची तिला कपडे घालायला सांगितले. तर कशी दिसते ते काय कमेंटमध्ये नक्की सांगा. हाय का किती भारी दिसते ते. ताई या कोणी घेतले ते कपडे? मामानं. तर तिकडे चालू आहे बघा. तर अण्णाचं तिकडं काय चालू आहे कोणास ठाऊक. आल्यापासून चहा ती घेतला बघा, म्हणलं आता व्हिडिओ काढा. बापडे काय झालं, लाजायला लागली काय ही मला? आणि ताईचं आणि तिचं तर काय पट नाही बघा, सारखी भांडणं सारखी. तर मयूरच तिकडं खोडकडपणा चालाय. मयूर पेपर कसं गेलं मग? चांगली का? मार्क का कळायची? शाळा चालू झाली होती त्याची मार्क कळायची ती. आतुरता राहणार आहे, हुशार आहे शाळेला. तर ही चू आमची चूत आहे, ही माझ्या चुलत बहिणीची पोरगी आहे बघा. तर मला मी सांगितलं होतं मला चार चुलते त्या, त्यातली एक चुलते नाही माझी बरं का, ह्या दोन तीन आहेत त्या आणि एक. तर बघा ती खेळण्या वाचून आता कसं आहे बघा, तिथं अण्णा रुपान केला या आणि काकून पूर्ण स्वयंपाक केलाय आज. पाडवा पाडवा म्हणले पूर्ण स्वयंपाक केलाय बघा मस्तपैकी. आली मी मस्त सगळीकडनं आली, पण चहा व्यतिरिक्त काहीच घेतलं नाही, नको म्हणलं. घरनं लवकर आल्यामुळं घरी पण लय खाल्लं नाही. आता भूक लागली आणि वाटायला लागली, म्हणलं चार घास खाऊन घ्यावं होतं. तर रुपा म्हणजे स्वयंपाक ते केला या. ताई तुम्हाला काय खायचं ते खावा. पोरापाशी गेली ती आणि काकू बसले, तर काकू म्हणल्या तुला काय खायचं ते खा. कसं आहे तिथं बहिणीपासून येताना पण तिनं फराळच बांधून दिलं. तर मग काकू म्हणल्या त्या चिखले म्हणले मी पण खाऊन खाते. तर त्यांचं चालू आहे ताईचं उड्या मारायचं चालू आहे, तेव्हा खेळते ते. अण्णा बसले तर इथंच माझ्यापाशी, खा म्हणलं काय तर घासभर, परत संध्याकाळी जेव वाटलंच तर, पण थोडंफार खाल्ले येड्याने वाटायला लागले म्हणल्यावर. तर केलंय स्वयंपाक म्हणल्यावर आता जेवावं म्हणलं. आलता लगेच ह्यांचा मागणं फोन, पोचले का नाही, कारण त्यांना पण काळजी लागली ना, इतका उशीर राहिला तर कसं गेलं नाही म्हणत होतं. तर आम्ही थांबलोच होतो. पहिल्यांदा गेलो मावशीकडं, मावशीकडनं परत तिकडं चुलत बहिणीकडं, बहिणीकडचं तुम्हाला घर ती दाखवलं कसं आहे, एकदम भारी अशी फॅमिली आहे बघा. तीन पोरी होत्या, एका पोरीचं लग्न पण झालंय. असं मस्तपैकी फॅमिली आहे. मुलगा पण होता, तुम्हाला काय दाखवला नाही कारण ती गेलता बाहेर. सरबती झाला, तिथं फराळ ती केलं, मग लगेच निघालो. आता लागले गरजायला, पाऊस येतोय काय असं वाटायला लागले, त्यामुळं म्हणलं उरकून घ्यावं पटपट, काय तर थोडंफार दुसरं काय तर करावं लागेल. तर चालू आहे काकूच मला वाटायला, राहू द्या म्हणलं माझी मी घेते, पण म्हणल्याच असू दे तुला ना घेते.
पोळी घ्या, गुळवणी घ्या.
हां, तर घे म्हणते त्या, काय घ्यायचं आहे ते. तर तुमचं कसं चालू आहे काय नाही, पाडव्याच्या शुभेच्छा आहे. मी आहे ह्याच गोंधळात आहे, इकडं आल्यामुळं उशीर लागला. एक एक रस्तोर सौरस्तोर तिकडं ताई पण ताईला सांगून आले सगळं सगळं असं व्यवस्थित आहे. ताई पण उद्या जायचे त्या भाऊबीजेला, लवकर जाणार आहे त्या. त्या काय आता गेल्या आल्या नाही त्या, कारण त्यांना फराळ ती करायचं आहे. टायमिंग कमी आहे आणि माणसं पण कमी आहे ते. आता त्यातनं पण मी आली रात्री थोड्या काय करंजा करू लागितल्या, तोपर्यंत आता मी इकडं आली आहे. आता भाऊबीज केल्याशिवाय तर काय नाही, मग गेल्यावर करायचं. त्यात अजून परडीचा कार्यक्रम येताना ताई म्हणल्या परडीचा कार्यक्रम करायचा आहे, लवकर हो ये, तुझ्या तुझ्या महिन्यानं कधी यायचं आहे ती ये. आणि त्यात मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार चालू झालं, तर उपासा दिवशी काय खाऊ नको म्हणून सांगितलंय बा.
आज बघा जोतानं सगळी कामं कशी उरकली ती, दाना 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 माहेरला जायचं आहे हो.
काय आलं मग तुम्हाला?
आणि रोज
माहेरला जायला दिसतं तुम्हाला. तुम्हाला माहित नाही का, इथं घर सासरला राहून मी माझी कर्तव्य सगळी पूर्ण केली. जी लक्ष्मी तुमची बाहेर जाऊ द्यायची नव्हती तुम्हाला लक्ष्मीपूजन झाल्याशिवाय, तर मी सगळं तसं केलं. रात्री लक्ष्मीपूजन झालं, सगळं झालं. आता मला जाऊ दे की हा.
मग
सासरची जशी जबाबदारी आहे तशी माहेरची पण, मला दोन्ही पण सोडता येत नाही. हा पण मी सगळं हा?
तुला कोण सोड म्हणलं नाही ना, पण घरची कामं असल्यावर अशी कामं होते ती का? आणि माहेरला जायचं म्हणल्यावर कसं होतंय, लगेच उरकते ती कामं हा?
लांब जायचं आहे, जवळ आहे का, बाळ आले या, लिकरू आहे संग, हा तिथं पण त्याला काम आहे ती.
इतर वेळेस शरडासनी देखील नाही, आज कसं काय लवकरच जाऊन शरडासनी गवात शेवरे ठाप.
तुम्हाला माझ्या चुकाच काढायच्या असते त्या सगळे.
आ
जाऊ दे मला सुखानं राहू दे 2 दिवस जाऊन. तुमचं काय नाही, उठलं की शर्ट बघा, सगळं बघा तुमचे सगळं काय म्हणते तसलं कोंबडे आणि तीन तसलं आहे सगळं मागच्या माग.
मग काय घरचा परपंच ठेवून जाते काय?
जा याचा विषय नाही व, 2 दिवस चालली बघा तुमचे तुम्ही. आता काय मी सांगून ह्याच्या पुढं काय सांगू शकत हा?
मग एवढ्या दिवस का असा परपंच केला नाही हा?
मग इतके दिवस मग
एवढ्या लवकर आज कसं काय, 9ला तर स्वयंपाक झाला.
तुम्ही मला का ताणायला लागलाय हो एवढ्या एवढ्या गोष्टी ना आज?
रोज का होत नाही 9ला स्वयंपाक? धुणं भांडी का होत नाही ती?
तुम्हाला मी काय म्हणलं या, ती आलाय या महोदापर्यंत आलाय, फोन केलता आवरून बस तिथे पाठीस ना आपण माघारी वळू म्हणून. हा त्याला पण काम आहे, ती पुढची कामं बघितली पाहिजे. ते पाडवा ती हाय त्याचा पण कसं आहे माहिती आहे का, बारकं बाळ आहे म्हणून रुपा पण काय गेली नाही. लहान बाळ असल्यामुळं आता तर आणली आणि लगेच कुठं माघार जाईल म्हणून तिचा भाऊ यायला लागलाय. आणि कसं आहे माहिती आहे का, नवा माझ्याकडे यायला लागलाय आणि तिचा भाऊ तिथं यायला लागलाय. मग घरी पाहुणे यायला लागले तर मग त्याला हजर राहायला नको का? मग इकडून आम्ही जाऊन तिथं त्यांना थांबवायचं. ती पण गाडी यायला लागली, ती माघारी जायची ती.
अगं मी तुला जायाबद्दल कुठं काय म्हणलोय? घरी असल्यावर रोज अशी कामं झाल्यावर किती भारी वाटेल. 10 वाजेपर्यंत सगळी कामं होती ती, परत मोकळा टाइम गावतोय ना.
अहो जीवाच्या आकांतानं ओढले तुम्ही काम, तुम्हाला काम दिसायला लागली पण कशी केली कशी नाही कळतं का? हा उगाच काय तर करत बसते ना, उद्या मला पण दिसणार उगाच.
हा माहेरला जायचंय म्हणल्यावर कामं होती ती, नाही इतर वेळेस कामं काय होत नाही ती.
हा
2-2 वाजेपर्यंत धुणं राहतं की धुयाचं.
तर तर हा
आज कसं वाळलंय धुणं.
असू द्या उगाच तुम्हाला तर लय सुस्त तसलं कसं ध्यान ठेवलं कोणास ठाऊक, मला तर एवढं लक्षात पण आलं नाही. मी केलं पटपट, म्हणलं असू द्या जायचं म्हणलं गडबडीत माणूस आवरून घेतो पटकीनं, मग परत तसंच मागं ठेवण्यापेक्षा उरकलेलं काय वाया जाते का म्हणून ह्यांना त्रास होऊ नये म्हणून कुठं तर मी केलं या. आणि ह्यांनी जास्तच बन माजवलाय की जास्तच करून मलाच लागले तर असं केलं तसं केलं आणि एवढ्या लवकरच का झालं झालं म्हणून.
मग रोज का असं लवकर होत नाही हे मला म्हणायचं आहे. आज कसं झालं तसं रोज झालं पाहिजे ना.
होय होय, रोज रोज तर काय तुम्ही मला माहित नसतं काय करत नाही काय उगं लागला सांगायला तर तर मग एखादा
2-2 वाजते त्या धुणं धुयाला, शरडाला खायला आणायला 4 वाजता जातीया.
होय होय मग 4 वाजता म्हणून दिवसभर उपाशी राहते ती का तुम्ही लागला सांगा, तुम्हाला सांगाय तर यायला लागले का उगा काला करू नका बिनकामाचं काय असेल ती झाले आवरून, मला जायचं आहे.
परवा मग परवा दिवसच्या व्हिडिओमध्ये माहीत आहे. आता असं करू, जायचं कॅन्सल करू तुझं.
हा होय, मी तुम्ही कॅन्सल केलं म्हणून मी राहते काय ग बसा.
<laughs> नाही नाही, तुला आता पाठवायची नाही.